सत्ययुगात प्रकृतीचे सविस्तर वर्णन, प्राणमय, आनंदमय, ज्ञानमय कोशाचे विश्लेषण, भाग 2. सत्ययुगातील संकल्पांची शक्ती सामर्थ्य. परमशांती. बापूजींच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, या वेबसिरीजमधील पहिल्या भागात आपण ज्ञान संपादन केले आहे. आता आपण भाग 2 ऐकूया. बापूजी म्हणतात, परमशांती. सत्ययुगात मनुष्य प्राण्याला अनुरूप अशी झाडे, वृक्ष निर्माण होत होते. ते जंगलातील वृक्षांचा रस पित होते. त्यामुळे थोडासा जरी रस प्यायला तरी मन व शरीर समाधानी राहत होते. त्यामुळे मनोमय शरीरसुद्धा खुश होत होते आणि मनाला तृप्ततेचा अनुभव येत असे. सत्ययुगात खाण्याची पण गरज नसते. हा रस जर 2-3 वेळा प्यायला तरी तो जास्त घेण्याची जरुरी नव्हती. सत्ययुगात लोकसंख्या खूपच कमी म्हणजेच नाहीच्या बरोबर होती. वायुमंडल सतोप्रधान होते. आकाशतत्व जड होते तर वायू एकदम सतोप्रधान. तसेच अग्नितत्व पण सतोप्रधान, जलतत्व, पृथ्वीतत्व, पाचही तत्व सतोप्रधान होते. त्यामुळे मनुष्याला ज्या गोष्टींची गरज होती ते ॲटोमॅटिक मिळत होते. संकल्प केला की सहजच मिळत होते. शेती करणे, धान्य पिकवणे याची गरज नव्हती. जशी टेस्ट हवी असेल तसेच ॲटोमॅटिक बनत होते. मनाची इच्छा मनोमय शरीर पूर्ण करत होते. मनोमय शरीरात व्हायब्रेशन्स निर्माण झाले की ते वायुमंडलात जातात. त्यामुळे मनोमय शरीर व्हायब्रेट होते. मनाची संकल्पशक्ती असते. या संकल्पानुसार प्रकृतीतून वस्तू मिळत जातात. तुमच्या मनात जे खाण्याची इच्छा निर्माण होईल ते निसर्गात आपोआपच वृक्ष निर्माण होत होते आणि त्या वृक्षाला असे फळ येत होते की जे फळ तुम्हाला लगेच अट्रॅक्ट करून घेत होते. त्यात थोडा जरी रस तुम्ही प्यायला तरी तुमची तृप्ती होते. मन तसेच ते सतोप्रधान होते. तेव्हा इच्छा मात्रम अविद्या अशी अवस्था होते. मनाला काहीच नको असते, सर्व काही आपोआप मिळत जाते. सध्याच्या जगतात मनाला हे पाहिजे ते पाहिजे या पाहिजे पाहिजे वृत्तीमुळे मनाची शक्ती संपून जात असते. म्हणूनच म्हटले आहे, इच्छा मात्रम अविद्या. मोहा स्मृती लब्धा. तेथे कोणाबद्दल कोणताही मोह असत नाही. सत्ययुगात संपूर्ण धर्तीवर खूपच कमी आत्मे असतात.
सत्ययुगाच्या सुरुवातीला धर्तीवर कोणाचेही राज्य असत नाही. सत्ययुगाच्या शेवटी शेवटी राजही सुरू होते. संपूर्ण पृथ्वीवर एकच राजा होता आणि तो सत्वप्रधान होता. जसे सत्ययुगातील अखेरच्या पृथुराजाने 50,000 वर्षे राज्य केले, शरीराचे वयसुद्धा 50,000 वर्षेपर्यंत होते. सत्ययुगाच्या सुरुवातीला शरीर इच्छेच्या अधीन असते. युगाच्या सुरुवातीला धर्तीवर जन्म घेण्याची गरज नव्हती. दुसऱ्या आणि तिसऱ्या जगतातून चांगले आत्मे सत्ययुगात येत होते आणि अव्यक्तातून व्यक्त रूपात येत होते. व्यक्त बनल्यानंतर जेवढी इच्छा असेल व्यक्त शरीरात तेवढे ते राहत होते. इकडे तिकडे उडत फिरत होते. ते मनाच्या गतीने चालणारे होते. मनाने संकल्प केला की तीन तत्वांचे वायुरूप विमान तयार होत होते. वायू विमान उडत होते. त्यात मनुष्य आत्मे विमानात विराजमान होऊन इच्छेनुसार भटकंती करत असत. संकल्प करत की आता दुसऱ्या लोकात किंवा तिसऱ्या लोकात जायचे आहे आणि लगेचच तेथे पोचत असत. या मनाच्या गतीला मनोमय शरीर म्हणतात. मनोमय शरीर खूप जागृत असते. ते इतके चार्ज असते की मनाने विचार केला की व्यक्तमधून अव्यक्त बनत आणि वरच्या दिशेने चालू लागायचे. जसे देवता जेव्हा पृथ्वीवर येत असत तेव्हा त्या अव्यक्तमधून व्यक्त बनत असत आणि पाच तत्वांचे शरीर धारण करत. आणि जेव्हा इच्छा असेल तेव्हा पाच तत्वातून परत तीन तत्वात रूपांतरित व्हायचे. त्यास व्यक्तमधून अव्यक्त स्वरूप धारण करणे असे म्हणतात. ही सर्व मनाची गती आहे. तेथे आत्म्याचे मनोमय शरीर आनंदमय होते आणि त्यामुळे आत्म्याला आनंद मिळत असतो. तर आत्म्याला आनंद कधी मिळतो? जेव्हा एकदम मनोमय शरीर चार्ज होत असते तेव्हा. सत्ययुगात अन्नमय शरीर खूप कमी असते. अन्नमय शरीराला खूप महत्त्व नसते. थोडासा ज्यूस अथवा रस घेतला की जास्त काही घेण्याची इच्छा नसायची. तेथे वृक्षांची विविधता खूप असते. त्याचा संकल्प केला की त्या वृक्षाच्या फळाला ज्यूस उपलब्ध होत असे. सतयुग, त्रेता, द्वापर आणि कलियुग या चार युगात जेव्हा आत्मा फिरत फिरत वरून खाली आलेले आहेत. काही दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या लोकांमधून तर काही आत्मे दुसऱ्या ब्रह्मांडातून, गॅलॅक्सीतून, युनिव्हर्स, ग्रेट युनिव्हर्स, G2मधून सुद्धा आलेले आहेत.
सुरुवातीला जेव्हा आत्मे वरून खाली येतात तेव्हा विचार करतात की 5 तत्व हलके आहेत आणि तेव्हा छान वाटत होते. त्यात आनंद वाटत होता, कारण सत्ययुगातील जीवन एकदम सत्वप्रधान असते. परंतु जेव्हा तेथे 7 पाताळ लोकातील राक्षस असतात आणि धर्तीवरचे वायुमंडल बदलते, राक्षसांचे वायुमंडल नाही बदलत. ते कधीकधी धर्तीवर येतात आणि उत्पात करतात. परंतु सतयुगीन मनुष्यात एवढी शक्ती होती की योगबलाने ते राक्षसांना खाली पाताळ लोकांमध्ये फेकून देत होते. तुम्ही येथून निघून जा, तुमचे येथे काहीही काम नाही. धरती मनुष्य मात्रांसाठी आहे, तुमच्यासाठी नाही. त्यावेळी संपूर्ण पाताळातील 7 लोक असुरांनी भरून गेलेले होते. त्यामुळे सत्ययुगात विष्णूचे अवतार होत होते आणि त्यांनी असुरांना पळवून लावले. त्यावेळेपासून धरतीला वसुंधरा हे नाव पडले. वसुंधरा हा संस्कृत शब्द आहे. वसुंधरा म्हणजे संपूर्ण धरती. परमशांती. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बेहदची परमशांती.